महाराष्ट्राचं राजकारण राज्च्टा हे नाचवलंय असा महाराष्ट्र नव्हता हे महाराष्ट्राचं राजकारण कुणी खराब केलं काय आवाज फक्त तुम्हालाच करता येतात का मिमिक्र तुम्हालाच करता येतात का एकनाथ शिंदेच चुकलं आहो मग त्याच चुकलं तर त्याच्या घरी पन्नास वेळा उमरा झिजवायला कशा पै गेला तुम्ही आणि तुम्हाला वाटतं की तुम्हाला फार कळत म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या अनेक क्लिप्स आहेत मला त्यांच्या काही क्लिप मध्ये काही देणं घेणं नाहीये परंतु ज्या माननीय बाळासाहेबांबद्दल व्यक्त वक्तव्य करणाऱ्या या बाई 70 75 80 वर्षाच्या माताराच्या हातामध्ये माताराच्या हातामध्ये तलवार दिल्यावरती डटडटणारा हा हा असा बोलणाऱ्या व्यक्तीला तुम्ही तुमच्या पक्षाची प्रवस्थी करता तुमच्या पक्षाची नेतेय करता आणि तुम्ही तुमच्या वडिलांवरती प्रेम म्हणून चालता शुष्मा अंधारे यांनी माहिमच्या सभेमध्ये राज ठाकरेंवरती चांगलाच हल्ला बोल केला ज्या माहिम मतदार संघातून राज ठाकरेचे सुपुत्र अमित ठाकरे उभै त्याच माहीमच्या मतदारसंघामध्ये महेश सावंत यांच्या प्रचारासाठी माहीम मध्ये एक सभा पार पडली माहीमच्या सभेमध्ये सुषमा अंधारे म्हणाले राज ठाकरे तुम्हाला तुमच्या मुलाला मैदानात आणण्यासाठी शिंदेच्या घराची उंबरठे पार पाडावे लागले आणि तुम्ही देशाचे नेतृत्व करणार स्वतःच्या पोरासाठी तुम्हाला शिंदेच्या घराच्या पायऱ्या चढाव्या लागल्या मग तुम्ही काय महाराष्ट्राचं नेतृत्व करणार याशिवाय सुषमा अंधारे यांनी राज ठाकरेंचे ते किस्से सांगितले जे राज ठाकरे सभेमध्ये बोलले होते सुषमा अंधारे म्हणाले हा माणूस कधी दुपार काय ज्या ठिकाणी राज ठाकरे ठाकरे यांचे सुपुत्र अमित आहे त्या सुषमा वरती टीका केली जे राजपुत्र आहेत आणि त्या राजपुत्र उमेदवाराच्या साठी नावात बाकी स्थान असलं तरी नसलं तरी जाऊ दे पण नावात राज असणारी माणसं तिकडं सभा घेत आहेत सभा घेणाऱ्या लोकांनी काल परवा कुठेतरी वरळी बोरिवली इकडे तिकडे जाऊन काही मुद्दे मांडले ते म्हणाले मी माझ्या पोलीस राहणार आहे अच्छा तुम्ही तुमच्या पोलीस राहणार आहात मग जेव्हा पोलिसांचा अपमान होत होता पोलीस पत्नींचा अपमान होत होता तेव्हा तुम्ही कृष्णकुंजच्या बाहेर का निघाला नाहीत का बोलला नाही त्यावेळेला तुम्ही जर पोलिसांच्या अपमानाबद्दल तुम्हाला इतकी काळजी वाटते तर पोलिसांचा धाक राहावा यासाठी तुम्ही का विशेष प्रयत्न केले नाही काय केलं सत्ताधारी आमदारांनी हा सदा बोलायची इच्छा नसते ओ हो राव म्हणजे काय मातोश्रीने ऐसे वैसो है, है? आयला ज्यांना कुणी गल्ली बोलात ओळखत नव्हतं त्यांची वर्षा सह्याद्रीवर वावरण्याची ऐफत ज्या मातोश्रीने तयार केली त्या मातोश्रीवर उलटायची भाषा करतात ज्या माणसाला मातोश्रीने नगरसेवक केलं इथं महिला वॉर्ड होता महिला वॉर्ड राखीव पडला म्हटल्यावर लगेच दुसऱ्या वॉर्ड मध्ये गेला तिकीट कापलं आमदार आमच्या विशेषत तिकीट कापलं ह्याला किती पद द्यायची किती हो भूक असावी माणसाला किती भूक असावी पण एवढी भूक असून सुद्धा भूक क्षमतच नाही पोट किती मोठ पोट क्षमतच नाही त्या सगळ्यांच्या सोबत बरं त्या सदा सरवणकरने जेव्हा हवे गोळीबार केला तेव्हा तेव्हा कृष्णकुंज वाल्यांना का आठवण आली नाही बरं की लॉ अँड ऑर्डर आहे हा आणि सदा सोवणकरच्या विरोधात गुन्हा दाखल केला पाहिजे अहो तेव्हा जर तुम्ही गुन्हा दाखल करण्यासाठी तत्परता दाखवली असती तर आज तुमच्या राजपुत्राच्या विरोधात त्याने फॉर्म भरायला इथं राहिला नसता तुम्ही केलेलं बाप आहे कुणाला सांगताय तुम्ही आम्हाला सांगायचं काय काय बोलतात माणसं काय काय सांगतात ते म्हणाले महाराष्ट्राचं राजकारण हे नाचवले असा महाराष्ट्र नव्हता हे महाराष्ट्राचं राजकारण कुणी खराब केलं मग त्यांनी सांगायला सुरुवात केली या महाराष्ट्रामध्ये तो अजित पवार उठतो सकाळी सकाळी शपथविधी करतो पुन्हा घटसफोट घेतो मग दुपारी अरे हो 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 हो, हो। कळला आम्हाला काय आवाज फक्त तुम्हालाच करता येतात का मी तुम्हालाच करता येतात का हा हमने अभि हमारे हुनर दिखाय की महाराष्ट्राचं राजकारण फार रसातळाला गेलेलं आहे आणि अजित पवारांचा पहाटेचा शपथविधी तुम्हाला खटकलेला आहे दुपारचाही शपथविधी तुम्हाला खटकलेला आहे तर हा शपथविधी ज्या माणसामुळे झाला हा शपथविधी ज्या माणसामुळे झाला जो माणूस आधी निवडणुकीच्या आधी सांगत होता सत्तर हजार करोड काशीचा एका घोटाळा हजार कोटीचा घोटाळा केलेल्या अजित पवारला तर आम्ही सत्तेत आल्यावर चक्की पिसिंग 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 आहो तोच माणूस पहाट पहाट किसिंग किसिंग अँड किसिंग करत होता त्याच्यावर तुम्हाला बोलायचं सुचत नाही का अजित पवारवर बोलायचं सुचतय तुम्हाला पण देवेंद्र फडणवीसांवर तुमची मेहरबानी कशासाठी काय ईडीची नोटीस वाचवण्यासाठी म्हणजे आम्ही काय इतकेही दूध नाहीत आम्ही काय धोत्रावर इन करत नाही का डोसक्याला गोड तेल लावत नाही आम्हाला बी कळत नाही की राव की तुमचं नेमकं काय चाललंय आणि काय नाही ते महाराष्ट्राचं राजकारण रसातळाला चाललंय होय महाराष्ट्राचं राजकारण रसायला चाललंय कुणी कुठेही जातो कुणी कुठेही येतो कुणी कुणाचं चिन्ह पळवतो अच्छा खरंच तुम्हाला असं वाटतंय कुणी कुणाचं चिन्ह पळवतो वगैरे आणि हे वाईट वाटतंय तुम्हाला आव दादा आव तुम्हाला जर एवढं वाईट वाटत असल तर मग ते चिन्ह पळवून गद्दारी करून कपट कारस्थान करून जसं तुम्ही मुलाखतीत म्हणताय की मी कुणाचं काही पळवलेलं नाही एकनाथ शिंदेच चुकलं अवं मग त्याचं चुकलं तर त्याच्या घरी पन्नास वेळा उंबरा झिजवायला कशापैकी गेलात तुम्ही कशापै फक्त एवढ्यासाठी की तुमच्या राजपुत्राला इथं बिनविरोध लढता यावा म्हणून तुमच्या एका जागेसाठी सगळ्या जागेवरच्या मनसैनिकांचा बळी देऊन तुम्ही एक जागा वाचवायचा प्रयत्न करता आणि तुम्हाला वाटत की तुम्हाला फार कळत आणि तुम्हालाच महाराष्ट्राचा तुम्हा अभ्यास आहे हे आव आणणं बंद करा ते सांगताहेत फक्त एकदा माझ्या हातात सत्ता द्या फक्त एकदा किती दिवस झाले किती दिवस झाले देवा हजारो ख्वाहिश ऐसी है की हर ख्वाहिश परदम निकले म्हणजे ते फार चांगली ओळ आहे बरं का जो पूरी न हो सकी व आस हुमै जो पूनम न पा सकी व रात हुमय जिंदगी कह कर नसे रुस्वा कर जो बिन कफन के चली व लाश हुमय वेळा किती वेळा म्हणायचं की मला महाराष्ट्राची सत्ता द्या मी बदलतो दादा अहो तुम्हाला महाराष्ट्राची सत्ता बी द्यायचं ठरवू आपण सत्ता देण्यासाठी निवडणुका तर लढल्या पाहिजेत तुम्ही दर वेळेला बिनशर्ट सॉरी बिनशर्त पाठिंबा देणार दर वेळेला कसं काय बरं कसं व्हायचं यासाठी निवडणुकीच्या रिंगणात तर उतरावं लागेल ना आव तुम्हाला तुमच्या एका लेकराच्या जागेसाठी सदा दबाव आणावा लागतो तुमची एवढी हिंमत नाही की मोकळेपणाने मैदानात यावं आणि लढावं आणि तुम्ही महाराष्ट्र जिंकायच्या राजकारण महाराष्ट्राला कळले तुमचं राजकारण हे महाराष्ट्र हिताच नाही तुमचं राजकारण हे मनसैनिकांच्याही हिताच नाही आणि फक्त उद्धव ठाकरे यांचा द्वेष करणे आणि त्या द्वेषापुरतच मर्यादित आहे त्याच्या पलीकडे तुमचं राजकारण जात नाही त्याच्या जा पलीकडे तुम्ही काहीच बोलू शकत नाही काल परवा ते भाषणात सांगत होते आताही सांगतील ते आत्ताही कदाचित बोलतच असतील आणि सगळे कॅमेरेवाले राज साहेब काय बोलतात याकडे महाराष्ट्राचं लक्ष अरे कुणाचं लक्ष नसते कुणाचं लक्ष नसते काय घेणं कुणाला किसमे गल्वाला काय घेणं आहे कुणाला काय बोलणार हे महाराष्ट्राची उत्सुकता आहे महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं ला आहे आणि मग महाराष्ट्राने ते काय बोलणार हे कोळीवाडे आपले कसे काय राखायचे असतात सगळे कोळीवाडे आपण राखले पाहिजेत कोळीवाड्यातल्या लोकांनो हे माझ्या कोळी बांधवांनो मी तुम्हाला सांगतोय काय की तुमचा शत्रू समुद्रातून येणार नाहीये तुमचा शत्रू जमिनीवरून येणार आहे कुठं सांगतायत सभांमधून दादा शत्रू जमिनीवरून येणार हे ठीक आहे पण तो कोण आहे ना त्याचं नाव घ्यायची हिंमत करा की कि त्या शत्रूचं नाव आदानी आहे हे का छाती ठोकपणे सांगत नाही त्या शत्रूचं नाव अदानी आहे आणि अदानी नावाचा शत्रू हा इथे शिंदे फडणवीसांनी पायघड्यात टाकत बोलावून घेतलाय यावरती छाती ठोकपणे कधी बोलणार आहात आणि जर तुम्ही इतके कन्फ्यूज असाल ते म्हणतात ना काहीतरी शोलेमधला डायलॉग कहना क्या चाहते हो? कहना क्या चाहते चाहते हो हो या इतक्या संभ्रमित अवस्थेत जर तुम्ही असाल तर मतदारांनी तुमच्या कुठल्या भूमिकेचा म्हणून कुठल्या भूमिकेला स्वीकारत तुम्हाला मत द्यायची बर काय म्हणजे काय बोलावं त्याला काही लिमिट नाही मग त्यांनी अजून एक मुद्दा काढला ते म्हणाले पोलिसांवर आमचा शंभर टक्के विश्वास आहे मग पोलिसांवर हल्ले होताना गप्प का आहात कोण गप्प आहे खून गप्पा पोलिसांवर हल्ले होताना पुण्यामध्ये पोलीस, होता पुण्या पोलीस अधिकाऱ्यावर कोयता केला कुठे होता मिस्टर राज आपण जेव्हा कोयता गँगने कोण बोलायला आलं तिथे म्हणाले एक आंदोलन दाखवा तुमचं एक आंदोलन जे काही केलं ते मनसेनं केलं कोणतं आंदोलन केलं तुम्ही मूळ धाराविकरण विस्थापित करण्याचा डाव जेव्हा अदानीने घातला त्या मूळ धारावीकरांच्या मदतीला तुम्ही कधीतरी धावून गेलात का मूळ धारावीकरांच्या मदतीला धावून गेले ते पक्षप्रमुख सन्मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे नाही धावून जेव्हा बदलापूरचं आंदोलन झालं आणि बदलापूर मध्ये आमच्या सगळ्या पालकांवरती लाठी हल्ले झाले वामन म्हात्रे सारखा एक फडतूस माणूस आमच्या महिला पत्रकार भगिनी बद्दल पद्धतीने बोलला आणि त्याच्यावरती त्याच्यावरती पोलीस कंप्लेंट झाली पाहिजे म्हणून सात तास मी पोलीस स्टेशनला उन्हात थांबले होते तेव्हा तुम्ही नव्हतात राजदादा तिथे तेव्हा माझा शिवसैनिक लढत होता तो अजूनही तुम्ही तुम्ही सापडत का नाही यावर तुम्ही एका चकार शब्दाने बोलला नाही जेव्हा तिथे आमच्या छत्रपती शिवरायांचा पुतळा पडला महाराष्ट्राचा आराध्य आमच्या श्वासाश्वासात आमच्या धमन्या धमन्यामध्ये रक्ताच्या थेंबा थेंबामध्ये ज्या छत्रपती शिवरायांचा वसा आणि वारसा आहे त्या शिवरायांचा पुतळा पडला तेव्हा राज साहेब आदल्या दिवशी तुम्ही दादांना बघितलं आणि मग तुम्हाला अचानक जाग आली आणि मग तुम्ही तिकडे जायला प्रस्थान केलं पण तिथलं आंदोलन तो प्रश्न उचलला तो आमचा निष्ठावंत शिलेदार आमदार वैभव नाईक यांनी तुम्ही नव्हता तिथे तुम्ही कुठल्या आंदोलनाबद्दल बोलताय मग ते म्हणाले मी टोल नाका बंद केला अरे काय कुठला टोल नाका बंद केला मुंबईतले अरे लुटून खाल्ला सगळ्या टोलवाल्यांनी लुटून लुटून खाल्ला पोटा फुटायची वेळ आली